सायली आणि राघवचं प्रेम शाळेपासून सुरू झालं. एका बाकावर बसलेलं, एकत्र डब्बा खाल्लेलं, एकमेकांच्या नोट्स घेत देऊन तयार झालेलं प्रेम. काळ बदलला, दोघं वेगवेगळ्या शहरांत गेले, पण त्यांचं प्रेम मात्र घट्ट राहिलं. सायलीने शिक्षण पूर्ण करून पुण्यात नोकरी धरली आणि राघव दिल्लीला गेला. सुरुवातीला फोन, मेसेज, व्हिडिओ कॉल सगळं सुरळीत चाललं. पण नंतर तिला जाणवू लागलं की राघव हळूहळू दूर जातोय. काय झालंय ग, एवढा वेळ का वाट पाहिलंस? तिच्या एका प्रश्नावर तो फक्त इतकंच म्हणायचा, थोडं कामात होतो. सायलीचं हृदय मात्र दररोज थोडं थोडं तुटत होतं. एक दिवस तिला एक छोटंसं पार्सल आलं राघवकडून. त्यात एक पुस्तक होतं आणि त्यात एक चिठ्ठी. पेक्षा जास्त, सायली, तुझं प्रेम मी जगायचं ठरवलं होतं, पण आयुष्य वेगळीच वळण घेतं. मी आजकाल स्वतःलाच ओळखू शकत नाही. तू अशीच होतीस, शुद्ध, निरागस. माझ्या अशुद्धतेपासून तुला दूर ठेवणं हेच खरं प्रेम. मला माफ करशील का, राघव? सायलीच्या डोळ्यांत पाणी आलं. तिला माहीत होतं, त्याचं हे वाक्य म्हणजे शेवट होता. साल उलटली, दोन वर्ष झाली. सायलीने स्वतःला नव्याने उभं केलं. आता ती एका मोठ्या प्रकाशन संस्थेत काम करत होती. तिच्या कामात ती रमली होती, पण मनात कुठेतरी अजूनही एक कोपरा होता, राघवसाठी राखून ठेवलेला. एके दिवशी एका पुस्तकाच्या लॉन्चसाठी ती दिल्लीला गेली. कार्यक्रमानंतर तिने जुनी कॉलेज फ्रेंड्स भेटायला वेळ काढला. चहाच्या कपावर जुन्या गप्पा रंगल्या आणि अचानक एकीने विचारलं, तुला माहीत आहे का, राघव इथेच असतो आता? सायली काही क्षण गप्प झाली. मग न बोलता फक्त डोळ्यांनीच उत्तर दिलं, माहिती नव्हती. ती परत आली, पण मन मात्र थांबून गेलं. त्या रात्री ती फार वेळ खिडकीजवळ बसून राहिली. मग अचानक तिने एक निर्णय घेतला. ती पुन्हा दिल्लीला गेली. राघव जिथे राहतो तो पत्ता मित्रांकडून मिळवला होता. त्याच्या फ्लॅटसमोर उभी राहून ती थरथरत होती. आत जायचं की नाही? तेवढ्यात दरवाजा उघडला आणि समोर होता राघव. सायली? त्याने आश्चर्याने विचारलं. हो, हीच मी. ती हसली. थोडी बदललेली, पण अजूनही तुलाच शोधते. राघवच्या डोळ्यांत अश्रू उभे राहिले. दोघं गप्पा मारत बसले. राघवने सांगितलं की तो डिप्रेशनमध्ये गेला होता. काही काळ उपचार घेतले. सायलीला त्यात ओढायचं नव्हतं, म्हणून तो दूर गेला. माझं प्रेम तेव्हाही खरंच होतं सायली, आणि आजही आहे, राघव म्हणाला. सायली फक्त त्याच्या हातात आपला हात ठेवते आणि म्हणते, यावेळेस आपण कोणत्याही उंबरठ्यावर थांबायचं नाही.